नकली पाचशे रुपयांच्या नोटा आणल्या चलनात मात्र पोलिसांनी ठोकल्या बेड्या नांदगाव पेठ पोलिसांची धडक कारवाई अमरावतीच्या राहटगाव येथील गेल्या अनेक दिवसांपासून हुबेहूब पाचशे रुपयांची नोट चलनात आणून अनेक दुकानदारांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा नांदगाव पेठ पोलिसांनी भांडाफोड केला राहाटगाव परिसरात अनेक दुकानात वाईनशॉपसह पाणटपरीमध्ये आरोपींनी पाचशे रुपयांच्या नोटा चलनात आणून दुकानदारांची फसवणूक केली याचीच माहिती एका दुकानदाराने पोलीस निरीक्षक दिनेश यांना दिली दहातोंडे यांनी वृंदावन कॉलनीतील सीसीटीव्ही कॅमेरे फुटेज पाहणी करून सापळा दिसून आरोपींना ताब्यात घेण्यात आले पोलीस दिसतात चौघांनी पळण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी ताब्यात घेतले हटगाव परिसरात राहणारा बत्तीस वर्षीय दीपक बाबुलाल खंडारे एकोणवीस वर्षीय सचिन अरविंद चव्हाण छत्तीस वर्षीय संघरत्न उल सोनू राजेंद्र ठाकरे या तिघांना ताब्यात घेतले तर मुख्य आरोपी घटनास्थळावरून पसार झाला या कारवाईत आरोपीविरुद्ध कलम दोनशे एकोणऐंशी एकशे ऐंशी अंतर्गत कारवाई करण्यात आली नांदगाव पोलिसांनी आरोपीकडून नकली पाचशे रुपयांच्या त्रेपन्न नोटा एकोणसव्वीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला दिवाळीच्या पर्वात सर्वत्र खरेदीची धामधूम असताना नकली नोटा चालत आणल्याने पोलिसांनी तात्काळ प्रकरणाचा भांडाफोड केल्याने नकली नोटा रॅकेट उघडकीस आल्या आहेत की दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची रात्री जवळपास दीड वाजताच्या सुमारास अशी माहिती मिळाली की काही इसम जे आहे ते बनावट चलन माशीच्या नोटाचं दैनंदिन वापरामध्ये ते आणत आहेत आणि ते अवैध प्रकाराचा सा चालू आहे सदर माहितीवरून आम्ही स्टाफसर त्या ठिकाणी गेलो सोबत पंच आणि सगळं आम्ही साहित्य घेऊन गेल्यानंतर वृंदावन कॉलनी राहाडगाव परिसरात तीन इसम जे आहे आमच्या स्टाफला पाहून ते पळत असताना आम्ही सापळा रचून त्यांना ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर त्या त्यांची आम्ही पंचसमक्ष अंगजळती घेतली अंगजळती दरम्यान त्यांच्याकडून आम्हाला काही पाचशेच्या नोटं मिळाल्या व त्या नोटाची नोटा आम्ही पंचसमक्ष पाहणी केली असता आणि त्याचे बारकाईने निरीक्षण केले असता त्या, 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 बनावट त्या, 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 त्या बनावट असल्याचे प्रथम आम्हाला दिसून आले त्याच्यामध्ये आर बी आयने जे काही नॉम्स दिलेले आहेत जे ऑनलाईनसुद्धा उपलब्ध आहेत त्याचाच वापर करून आम्ही खरी नोट आणि बनावट नोट याची तुलनात्मक पडताळणी केली आणि त्याच्या आधारे आम्ही या निष्कर्षापर्यंत पोचलो की ह्या ज्या नोटा आहेत त्या बनावट आहेत त्या अनुषंगानं आम्ही तीन आरोपींना ताब्यात घेतलं त्यांच्याकडून तिन्ही आरोपीकडून जवळपास त्रेपन्न नोटा पाचशेच्या किंमत एकूण सव्वीस हजार पाचशे रुपये हे आम्हाला मिळाले आणि मग ते आम्ही पंच ताब्यात घेतले त्याचाही सक्ष पंचनामा केला आणि पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन त्यांच्यावर अपराध क्रमांक तीनशे पासष्ट डब्ल्यू पंचवीस कलम एकशे एकोणऐंशी एकशे ऐंशी बेन एस अनुवे दाखल केला आणि त्यांना अटक केली अटक करून मान्य न्यायालयासमोर त्यांना हजर केले असता मान्य न्यायालयाने त्यांना दोन दिवस पी सी आर मंजूर केलेला आहे आता येथील मुख्य जो आरोपी आहे तो सध्या पसार आहे तर त्याचा आम्ही शोध चालू आहे आणि हा नोटा त्यांनी कुठून आणला आहे त्याच्यामध्ये काही इतर आरोपींचा सहभाग आहे किंवा एखादा रॅकेट त्याच्यामध्ये असू शकतो त्याचा शोध चालू आहे आणि आमचा तपास पुढे चालू आहे